विभागीय अध्यक्ष राजेंद्र पाठक व कार्यशाळा अध्यक्ष वैभव कांबळे यांच्यावरचा निलंबन आदेश रद्द. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी विभागीय अध्यक्ष राजेंद्र उर्फ राजाभाऊ पाठक हे विभागीय कार्यशाळा अध्यक्ष वैभव कांबळे यांच्या कामाचा न्याय मागण्यासाठी विभागीय भांडार अधिकारी अमोल वाघ यांच्याकडे गेले असता वाघ यांनी अयोग्य भाषेत संवाद साधला. या घटनेमुळे निर्माण झालेल्या वादातून पाठक व कांबळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. तथापि ही कारवाई अन्यायकारक असून संबंधित अधिकाऱ्यांनी अधिकाराचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सेवाशक्ती संघर्ष ST कर्मचारी संघाचे पदाधिकारी व सभासदांनी विभाग नियंत्रण कार्यालय नाशिक येथे 19 एप्रिल रोजी भेट घेऊन विभाग नियंत्रकांशी सविस्तर चर्चा केली आहे. संघाच्या मागणीचा विचार करत विभाग नियंत्रण कार्यालयाने राजेंद्र पाठक आणि वैभव कांबळे यांच्यावरील निलंबन आदेश रद्द केलाय. या निर्णयामुळे कर्मचारी संघामध्ये समाधान व्यक्त होत असून भविष्यात अशा अन्यायकारक कारवायांना विरोध करण्याचा निर्धार संघटनेने व्यक्त केलाय. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी प्रभारी विभाग नियंत्रक सन्माननीय श्री सोनवणे साहेब यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे संपर्क साधून सदर घटनेचा निषेध व्यक्त केलाय. त्याचे फलित म्हणून सदर निलंबन आदेश रद्द करण्यात आले आहे. तसेच यावेळी सरचिटणीस उत्तर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा व सेवाशक्ती संघर्ष प्रमुख मार्गदर्शक व्यंकटेश भाऊ मोरे, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष प्रशांत जाधव, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष कामगार मोर्चा हेमंत नेहते व राहुल आरोटे, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष, तसेच सेवाशक्ती संघर्ष सरचिटणीस सतीशदादा मेटकरी, केंद्रीय उपाध्यक्ष अनुपदादा खैरनार, प्रादेशिक सचिव शरदजी गीते, विभागीय सचिव बाळासाहेब आव्हाड, विभागीय कार्याध्यक्ष गौतम आहिरे, विभागीय प्रसिद्धी सचिव काशीनाथ थई, विभागीय कोषाध्यक्ष सुरेश सोनवणे, मनोज चंदनशिव, शरद नरोडे, संतोष डुकळे, निलेश खैरे, राजू शिंदे, योगेश शेलार व विभागीय महिला अध्यक्ष नंदाताई मथुरे, महिला सचिव अनिता भागड, अंजली जोशी, वैशाली जाधव, मनीषा पवार, मयुरी पवार, सुनीता इंगळे, सविता पवार, संगीता गांगुर्डे, सुनील शिंदे, विलास दराडे, श्रीकांत ज्ञाने, प्रसाद रसार, राज भालके, मोहन गवारे, प्रदीप कोळी, अनिल वडगर, अण्णासाहेब आमले, अजय बडगुजर, विकास निकम, सेवाशक्ती संघर्ष ST कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य त्यांचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ज्या ST कर्मचारी सेवा शक्ती युनियनचे जे काही पदाधिकारी आहेत, राजाभाऊ पाठक आणि वैभव कांबळे, यांना तिथले जे काही सक्षम पदाधिकारी आहेत DSO Amol वाघ यांच्यात शाब्दिक चकमक झाल्यामुळे आणि त्या अमोल वाघांनी आई बहिणीवरनं शिव्या देऊन देखील एकतर्फी कलमातून आमच्या दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केलं होतं.
आज आम्ही सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटलो. सोनवणे साहेब ज्यांच्याकडे अतिरिक्त भार होता त्यांना आम्ही या सर्व गोष्टीची कल्पना दिली आणि आपण एकतर्फी कलम का चालवत आहेत याचा जाब विचारल्यानंतर सर्वांच्या मागणीला यश आलंय आणि आमच्या संघटनेचे जे काही अध्यक्ष आहेत राजाभाऊ पाठक यांचं निलंबन आम्ही या ठिकाणी रद्द केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरे जे काही आमचे सहकारी आहेत कांबळे यांचं जे काही निलंबन रद्दच झालं आहे, परंतु चौकशी अंती ते आपण मागे घेण्यात येत आहे आणि हा नियम असतो, त्याच्यामुळे या नियमामध्ये राहूनच आपण या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. परंतु यातून एक गोष्ट मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की प्रशासन ज्या पद्धतीचं चुकीचं काम करतं त्याला जाब विचारल्यानंतर आपल्या हातामध्ये यश येतं, हे मी अंतिम टप्प्यात आपल्याला सांगू इच्छितो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.